Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
न्यायालयात हजर राहण्यासाठी वॉरंट घेऊन गेलेल्या बदनापूर पोलीस ठाण्याचे अंमलदार आणि त्यांच्या सहकार्याने ढोकसाळ गावातील एका वॉरंटधारकास लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. बदनापूर तालुक्यातील ढोकसाळ बदनापूर पोलीस ठाण्याचे जोनवाल आणि त्यांचे सहकारी हे एका गुन्ह्यात रामा दादाराव गव्हाणे याला वॉरंट तामील करण्यासाठी गेले होते. अंमलदार जोनवाल आणि सहकार्याने वॉरंटधारक रामा गव्हाणे या सोबत घेऊन जात असतानाच अचानक या आरोपीस पोलिसाकडून खाली पाडून प्रचंड मारहाण करण्यात आली. मला वॉरंट द्या, मी स्वतः बायकोसोबत न्यायालयात हजर राहतो, अशी याचना वॉरंटधारकाकडून होत असताना सुद्धा पोलीस अंमलदार जोनवाल हा अमानुषपणे त्या संशयित आरोपीस मारहाण करत होता. मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.